नमस्कार, मी अजित शेलार, तहसीलदार कडेगाव, जिल्हा सांगली. मी आज सर्व कडेगाव तालुक्यातील सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या महत्त्वाकांक्षी शंभर दिवस कृती कार्यक्रम या उपक्रमाअंतर्गत मंगळवार दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय कडेगाव येथील सभागृहामध्ये पात्र कुणबी दाखल्यांचे वितरण तसेच कुणबी दाखल्यांचे प्रस्ताव तयार करणे, मोडी लिपीतील वाचन करणे व विविध प्रस्ताव मंजूर करणे याबाबतचा विशेष शिबिर घेण्यात आलेला आहे. सदर शिबिरास माननीय उपविभागीय अधिकारी कडेगाव रणजित भोसले सर हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी तालुक्यातील सर्व पात्र कुणबी लाभार्थी जनतेस मी आवाहन करतो की दिनांक पंधरा एप्रिल मंगळवार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता माननीय जिल्हाधिकारी सांगली श्री अशोक काकडे सर यांच्या उपस्थितीमध्ये सदर शिबिर पार पडणार आहे. तरी तालुक्यातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदर शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.